मित्रांनो, आजचे शिमलाचे बाजारभाव झालेले आहेत 120 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत कॅरेट. 120 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, बारटोक वांगे हे गेलेले आहेत 50 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत कॅरेट. नमस्कार दादा. 50 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत कॅरेट बारटोक वांगे. 50 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत कॅरेट. ओके. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो, हे गेलेले आहेत 100 रुपयापासून ते 170 रुपयापर्यंत कॅरेट. 100 ते 170 रुपये कॅरेट बारटोक वांगे. माऊली, आपलं गाव कोणतं? गाव चांदवड. चांदवडमध्ये गाव चांदवडच्या. धन्यवाद दादा. 100 ते 170 रुपये कॅरेट बारटोक वांगे मित्रांनो, 13 किलो भरती. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 250 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. 250 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. 250 ते 350च्या दरम्यान पडला. मोठी साईज आहे मित्रांनो, कलर कमी आहे. 250 ते 350 रुपये कॅरेट गावठी वांगे. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो, हे केलेले 400 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. 400 ते 450 रुपये कॅरेट गावठी वांगे. पंचगंगा ना, पंचगंगा व्हेरायटी, 15 किलो भरती, 400 ते 450 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा सुपर माल 500 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता, गावठी वांगे 500 ते 550 रुपये कॅरेट गावठी वांगे, 500 ते 550. 300 ते अशा प्रकारचा माल पाहू शकता, 300 ते 380 रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे मित्रांनो. 300 ते 380 रुपयापर्यंत कॅरेट, 15 किलो भरती. 300 ते 380 रुपयापर्यंत कॅरेट, 15 किलो भरती. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो, हे गेलेले आहेत 350 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे. 350 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. 350 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते वांगे?
40 आणले होते.
40. ही कोणती व्हेरायटी? मेघना.
मेघना.
आज काय भाव दिला?
420.
420 रुपये. जास्तीत जास्त 450पर्यंत भाव आहे माल पाहून.
जास्तीत जास्त.
माऊली, आपलं गाव कोणतं?
नायगाव.
तालुका?
सिन्नर.
जिल्हा नाशिक.
नाशिक.
आता पुढची फेरी केव्हा?
4 दिवसांनी.
4 दिवसांनी.
हो.
मग तोपर्यंत आता खतपाणी द्यायचं नाही का?
हो, खत पाणी.
माल चांगला आला पाहिजे. धन्यवाद दादा.
हो.
अशा प्रकारचे आर्यन व्हरायटीचे कारले पाहू शकता मित्रांनो. 250 रुपयापासून ते 325 रुपयापर्यंत कॅरेट. 250 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट कारले. हा नवा माल आहे का? रुशियन व्हेरायटी 375 ते 425 रुपयापर्यंत कॅरेट कारले. 375 ते 425 रुपयापर्यंत कॅरेट. रमाकांत 375 ते 425 रुपयापर्यंत कॅरेट. रुशियन व्हेरायटी 14 किलो वजन. प्रकारचे नंदिता व्हेरायटीचे कारले पाहू शकता मित्रांनो. 14 किलो भरती 400 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. नंदिता व्हेरायटी कारले 14 किलो भरती 400 ते 450 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा सोरट व्हेरायटीचा दोडका माल पाहू शकता मित्रांनो. हा गेलेला आहे 375 रुपयापासून ते 425 रुपयापर्यंत कॅरेट. सोरट व्हेरायटी दोडका 375 ते 425 रुपये कॅरेट. सोरट व्हेरायटी दोडका 14 किलो भरती. नमस्कार दादा, किती कॅरेट आणले होते आज?
10 10.
10 कॅरेट. कोणाला सांगा? 10 कॅरेट आणले दादा. निर्मल व्हेरायटी, निर्मल व्हेरायटी दोडक्याची मित्रांनो. अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता. 380 रुपयापासून ते 440 रुपयापर्यंत कॅरेट. 14 किलो भरती 380 रुपयापासून ते 440 रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल व्हेरायटी. हा काय भाव गेला?
450.
450. ठीक आहे, 450 रुपये कॅरेट. TN Z variety मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, आपलं गाव? मसुर्ली, तालुका इगतपुरी.
मसुरली मसुरली.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 140 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत कॅरेट. चायना काकडी 20 किलो भरती 180 ते 140 ते 180. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 180 रुपयापासून ते 230 रुपयापर्यंत कॅरेट. 180 ते 230 रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी 180 रुपयापासून ते 230. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 150 रुपयापासून ते 225 रुपयापर्यंत कॅरेट. माऊली, जरा भाव घसरले का हो?
हो ना.
150 ते 225 रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची काकडी पाहू शकता, सफेद काकडी.
अरे तुझ्या तो टाक ना इकडे त्या तीन झाडे एका वाक्यात निघून जाईल.
अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता मित्रांनो. ही गेलेली आहे 250 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट. काकडी भावामध्ये घट झालेली आहे मित्रांनो, म्हणून थोडा कमी भाव गेला. 250 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट सागर काकडी.
किती तोडा आहे दादा?
चौथा तोडा आहे.
चांगला भाव मिळाला पण तुम्हाला. हां, बाकीच्यापेक्षा चांगला मिळाला भाव.
मार्केट थोडी रिवर्स, बाकीच्या पेक्षा चांगलं.
300 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत कॅरेट शाईन व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा आहे?
चौथा तोडा आहे.
चौथा तोडा. धन्यवाद दादा. 300 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. माल 110 रुपयापासून ते 160 रुपयापर्यंत कॅरेट. 110 रुपयापासून ते 160 रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे. 110 रुपयापासून ते 160 रुपयापर्यंत कॅरेट. मित्रांनो, आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत 200 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. जसा माल तसा भाव. 14 ते 15 किलो भरती. प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो, गेलेले 130 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत कॅरेट. 18 नग 130 रुपयापासून 180 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो. दुधीमध्ये दादा थोडी सुधारणा आहे, है ना?
हा, सुधारणा आहे पण आता त्याचं
भाव राहिला. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हा गेलेला आहे 180 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा.
तुम्ही एकटे नका बोलू, आम्हाला घेऊन बोला.
हां माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
32 गेले, 35 होते, 32.
नमस्कार दादा.
हा, बोला.
दुधीमध्ये जरा सुधारणा झाली का?
सुधारणा, ते माल पण चांगले आहे ना, हे 15 घ्यायचं.
अच्छा, माल पण चांगले आहेत. ओके. 180 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत. 250 रुपयापर्यंत निघाले ना?
हा.
250. धन्यवाद दादा. बाकी काय सांगाल अजून?
बाकी काय नाही, आता मार्केट फक्त माल क्वालिटी ठेवा फक्त आता.
बरं बरं, धन्यवाद. 180 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट.
कधी 100 पण गेलेले पैसे गाडीतले, 100 पण गेलेले.
हां हां, अच्छा, माल पाहून.
माल बघून ये.
धन्यवाद दादा. एक मिनिट थोडं बाबू. मधुबनी व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 125 रुपयापासून ते 170 रुपयापर्यंत वजन. मधुबनी व्हेरायटी 125 ते 170. धवल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 150 रुपयापासून ते 190 रुपयापर्यंत वजन. धवल व्हेरायटी 150 ते 190. धवल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 106 व्हेरायटी, 106 व्हेरायटी गेलेले 175 रुपयापासून ते 225 रुपयापर्यंत वजन.
70 रुपये कॅरेट. 70 ना बाबा? 70. 350 ना? 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो. 6 ते 7 किलो वजन चवळी. 30 रुपये किलो मित्रांनो भेंडी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी 30 रुपये किलो भेंडी, 15 किलोची बॅग. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा टोमॅटो. कोणती व्हेरायटी हो?
काय माहिती कोणती व्हरायटी.
200 रुपये कॅरेट जातोय मित्रांनो अशा प्रकारचा एक नंबर माल.